Hello everyone, welcome to Kalpataru Pattern. तर आज आपण NMMS marathon series lecture number 8ला सुरुवात करणार आहोत. तरीही अजूनही आपण कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड झाला नसाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर स्टार्ट करूया आता क्वेश्चन सिरीजला. तर पहिला प्रश्न बघा, the double layer membrane covering the lungs is called. काय विचारलंय की लंग्सला कव्हर करणारं डबल लेअर मेम्ब्रेन हे काय? तर आता लंग्समध्ये जे काही शॉक ॲब्झॉर्बर म्हणून त्याचे एक कव्हरिंग असतं. आता हे बघा, हे आहेत लंग्स, ठीक आहे. असे इथे मध्ये हार्ट प्रेझेंट असते आणि आपल्या थोरॅसिक कॅव्हिटीमध्ये लंग्स लोकेटेड असतात. मग लंग्सच्या वरती <clears throat> आता आपण कलर चेंज करूया, तर इथे डबल लेअर मेम्ब्रेन असते, म्हणजेच काय तर टू लेयर्स असतात आणि हे मेम्ब्रेन असते प्लुरा. काय असते हे? प्लुरा. मग double layer membrane that covers the lungs ते कोणतं आहे तर प्लुरा. त्याला आपण प्लुरल मेम्ब्रेन असेही म्हणू शकतो, ठीक आहे. आणि प्लुरल मेम्ब्रेन हे आता हे तर प्रूफ झाले की हे डबल लेअर्ड आहे, म्हणजे याच्यामध्ये किती लेअर असणार? टू लेयर्स. किती लेयर्स असणार? Two layers. First one is parietal pleura, first one is parietal pleura and second visceral pleura. दुसरी कोणती असणार आहे तर विसरल प्लुरा. मग प्लुरल मेम्ब्रेन हा दोन लेअरचा असतो, परायटल प्लुरा आणि विसरल प्लुरा. आणि कव्हरिंग कशाची आहे तर लंग्सची आहे. लक्षात राहतील तीन पॉईंट्स. डबल लेअर्ड आहे, परायटल आणि विसरल प्लुरा आहे and it is the covering of a lungs. बाकी ऑप्शन्समध्ये काय दिलं आहे? पेरिकार्डियम. पेरिकार्डियम हे हार्टची कव्हरिंग आहे. कशाची कव्हरिंग आहे तर heart. It is the covering of heart. Next आहे ट्रकियल कव्हरिंग. ट्रकियल कव्हरिंग अशा नावाची कोणती कव्हरिंग नसते, पण तरीही ट्रकियाची जे आउटरमोस्ट लायनिंग आहे त्याला ट्रकियल कव्हरिंग आपण म्हणू शकतो. नेक्स्ट आहे pleura. It is the covering of lungs and alveolar wall. म्हणजे काय तर लंग्समध्ये छोटे सॅक्स असतात. काय असतात? सॅक्स, ज्याला आपण अल्व्हिओलाय म्हणतो. मग ह्या अल्व्हिओलायची जी काही वॉल आहे ही, ह्या कव्हरिंगला आपण म्हणू शकतो अल्व्हिओलार वॉल. लक्षात राहील. मग हे चार पॉईंट्स क्लिअर झाले. मग pleura is the covering of lungs. Next question बघा, which of the following is an example of a strong mineral acid? काय विचारलंय? स्ट्रॉंग मिनरल ॲसिडचं एक्झाम्पल काय? तर स्ट्रॉंग मिनरल ॲसिड आहे सल्फ्रिक ॲसिड. काय आहे? Sulphuric acid, H2SO4, H2SO4. आता बाकी ॲसिड्स बघा, acetic acid, citric acid, ascorbic acid हे सर्व ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत. कशी आहेत? Weak organic acids, weak organic acids. आणि हे आहे स्ट्रॉंग. मग H2SO4, hydrosulphuric acid is a strong acid आणि हे सगळे वीक ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत. ऑर्गॅनिक इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन बघा, When writing a chemical equation, the primary step is to write the. विचारलं की केमिकल इक्वेशन लिहिताना सगळ्यात अगोदर आपण काय करायला पाहिजे? आता बघा, आपण समजा एक्झामसाठी चाललो आहे किंवा स्कूलमध्ये अटेंडन्स घेताना सगळ्यात अगोदर काय सांगतात आपल्याला? आपलं नाव. मग नावाच्या नंतर फॉर्म्युला ठरतो, म्हणजेच काय आपला रोल नंबर. मग जर नाव इम्पॉर्टंट आहे तर मग आपण केमिकल इक्वेशन लिहिताना काय लिहिणार? तर नेम लिहिणार, म्हणजेच वर्ड इक्वेशन युजिंग नेम्स. काय लिहिणार? तर वर्ड इक्वेशन लिहिणार. जसं की एक्झाम्पल बघा आता, H2 plus O2 काय तयार होईल? 2H2O. ठीक आहे, हायड्रोजन आणि ऑक्सिजन कंबाईन होऊन वॉटर बनवत आहेत. आता हे तर झालं फॉर्म्युलाची रिॲक्शन, पण बेसिक स्टेप आपण काय करणार? त्यांचे नेम्स लिहिणार, म्हणजेच काय? Hydrogen plus oxygen, hydrogen plus oxygen, आणि काय मिळेल आपल्याला? तर वॉटर मिळेल, वॉटर. मग कोणताही जर केमिकल इक्वेशन लिहायचं असेल तर अगोदर आपण काय लिहिणार? तर वर्ड इक्वेशन लिहिणार, आणि त्याच्यामध्ये आपण यूज काय करणार? नेम्स यूज करणार. त्यांचे फॉर्म्युला यूज करणार का? तर नाही. Word equation by using names. Next question बघा, which of the following is considered a natural source of heat energy? तर हीट एनर्जी प्रोड्यूस होण्याचा नॅचरल सोर्स कोणता असेल असं विचारले. आता ऑप्शन्समध्ये बघून घ्या, electrical energy, chemical reactions, sunlight and earth's interior. Next आहे न्यूक्लिअर एनर्जी. म्हणजे इथे इलेक्ट्रिसिटी यूज होतीये, म्हणजे हा नॅचरल सोर्स ऑफ एनर्जी नाही. नेक्स्ट काय? केमिकल रिॲक्शन्स, हे लॅबोरेटरीमध्ये घडवून आणतात, that means it is a manmade type of a energy production. Next काय? सनलाईट अँड अर्थ इंटेरियर, म्हणजे सूर्याकडून जी काही एनर्जी मिळते ती, आणि अर्थचा इंटेरियर. अर्थच्या इंटेरियरमध्ये कशी काही हीट एनर्जी प्रेझेंट आहे? तर आहे वोल्कॅनो, हॉट स्प्रिंग्स ऐकले का? मग हे व्होल्कॅनो हॉट स्प्रिंग्समध्ये काय असते? तर हीट एनर्जी प्रेझेंट असते, आणि ही कुठून मिळते आपल्याला? अर्थ इंटेरियरमधून. म्हणजेच जी काही आपली पृथ्वी आहे त्याच्या भूगर्भामधून जी काही हीट एनर्जी मिळते, हे नॅचरल सोर्सेस ऑफ एनर्जी आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघा, One complete cycle of a sound wave consist of. विचारलंय की साऊंड वेव्हच्या एका कंप्लीट सायकलमध्ये काय प्रेझेंट असते, तर पाठच करून टाकायचं. त्याच्यामध्ये प्रेझेंट असते one compression and one rarefaction. काय असणार? One compression and one rarefaction, दोन्ही मिळून एक सायकल बनवेल. काय बनवेल? One cycle. मग ह्याच्यामध्ये कंप्रेशन म्हणजे काय? हाय प्रेशर, आणि रेअरफॅक्शन म्हणजेच लो प्रेशर. मग साऊंड वेव्ह प्रोड्यूस होताना आता ट्युनिंग फॉर्क बघितले सगळ्यांनी, मग ट्युनिंग फॉर्कचं एक्झाम्पल कन्सिडर करा. त्याच्यामध्ये जे काही ट्युनिंग फॉर्कचे प्रॉंग्स आहेत ते व्हायब्रेट होतात आणि त्याच्यामध्ये व्हायब्रेशनमुळे साऊंडचं प्रोडक्शन होते. मग त्या टाईमला जेव्हा प्रेशर लो होते तेव्हा रेअरफॅक्शन घडते आणि जेव्हा प्रेशर जास्त होते तेव्हा कंप्रेशन घडते. That means a one sound wave काय काय प्रेझेंट असते एका साऊंड वेव्हमध्ये? तर वन कंप्रेशन आणि वन रेअरफॅक्शन.
Next, in the context of a laws of reflection, काय विचारले की लॉज ऑफ रिफ्लेक्शननुसार the perpendicular line ON. आता जसं जसं सांगितलं तसंच आपण ड्रॉ करूयात, मग आपल्याला आन्सर भेटून जाईल. तर काय विचारलं, एक परपेंडिक्युलर लाईन आहे, तिला नाव दिले ON, drawn to a reflecting surface PQ. तर एक PQ surface draw करूया, PQ, आणि हे कोणता सरफेस आहे? Reflecting surface. याच्यावरती एक परपेंडिक्युलर लाईन ड्रॉ केली आहे. कशी लाईन ड्रॉ केली आहे? Perpendicular line. Perpendicular means जे की एकदम स्ट्रेट आहे. समजा एक स्टुडंट आहे जो एकदम स्ट्रेट उभा आहे असा, मग तो जमिनीशी किती डिग्री अँगल बनवेल? 90 डिग्री. मग त्याला आपण परपेंडिक्युलर म्हणू शकतो. किती डिग्री झाले? 90 डिग्री. मग ON ह्याला नाव देऊया ON. Next काय विचारलंय? At the point of incidence O is called as. Point of incidence जो O सांगितलाय तर आपण खाली O point देऊया आणि N वरती देऊया. ठीक आहे, मग O आणि N, इथे ON. मग आता क्वेश्चनमध्ये परत बघा काय विचारलंय. रिफ्लेक्शनच्या लॉजनुसार रिफ्लेक्टिंग सरफेसवर एक परपेंडिक्युलर ड्रॉ केली तर त्या परपेंडिक्युलर ड्रॉनला काय म्हणायचं? तर त्याला म्हणायचं नॉर्मल. काय म्हणणार? नॉर्मल. लक्षात राहील, त्याला म्हणायचं नॉर्मल. मग आन्सर काय असणार? Option number C, normal. आणि बाकी सगळं देखील आपण लास्ट लेक्चर्समध्ये शिकलोय. <clears throat> इन्सिडेंट रे काय असते? जी लाईट रे इन्सिडेंट होते रिफ्लेक्टिंग सरफेसवरती, म्हणजे रिफ्लेक्टिंग सरफेसकडे येणारी रे आणि येणारी ती इन्सिडेंट रे, जाणारी ती रिफ्लेक्टेड रे. मग जी रिफ्लेक्ट होऊन जात आहे ती रिफ्लेक्टेड रे, येणारी इन्सिडेंट रे. अजून काय सांगितलं? Angle of reflection. Angle of reflection म्हणजे काय? रिफ्लेक्टिंग रे नॉर्मलशी जेवढा अँगल बनवत आहे तो असणार अँगल ऑफ रिफ्लेक्शन. आता इथे दिलं नाही आहे पण क्वेश्चन तर अँगल ऑफ इन्सिडन्सवरून बनवू शकतो. अँगल ऑफ इन्सिडन्स म्हणजे इन्सिडेंट रे नॉर्मलशी जेवढा अँगल बनवत आहे तो असणार अँगल ऑफ इन्सिडन्स. लक्षात राहील? सर्व कन्सेप्ट लक्षात ठेवा, क्वेश्चन कोणत्याही पॉईंटवर येऊ शकतो आणि याच्यावरती नक्कीच NMMS परीक्षेला क्वेश्चन पडतो. नेक्स्ट बघा, What is the name of the plastic coating apply to vehicle bodies for scratch protection? म्हणजे जे काही आपल्या कार आहेत, मोटर कार आहेत, त्याच्यावरती एक प्लास्टिक प्रेझेंट असते ज्यामुळे स्क्रॅचपासून प्रोटेक्शन होते. म्हणजे सगळ्यांना गाड्या किती आवडतात, त्यांना काय वाटतं की आपल्या गाडीवरती स्क्रॅच पडू नये. म्हणजे ते काय नॉन स्टिकी पॅन ऐकले का? मग नॉन स्टिकी पॅनमध्ये जो प्लास्टिक यूज होतो ना तोच यूज होतो, म्हणजे त्याच्यावरती स्क्रॅचेस पडत नाहीत. तो कोणता प्लास्टिक असतो? टेफ्लॉन. काय त्याचं नाव? टेफ्लॉन. ह्या प्लास्टिकमुळे स्क्रॅचपासून प्रोटेक्शन होते. म्हणजे त्या कारवरती, मोटर कार्सवरती जर टेफ्लॉनची कवरिंग असेल तर त्याच्यावरती स्क्रॅचपासून प्रोटेक्शन केलं जाते. नेक्स्ट क्वेश्चन बघा, Who first put forth the concept that the physical and biological components of the environment could be related in a single word, leading to the term ecosystem? आता एवढा मोठा क्वेश्चन आहे, पण मिनिंग एवढाच आहे की इकोसिस्टम ही टर्म कोणत्या सायंटिस्टने सांगितली. मग इकोसिस्टम काय असते? इकोसिस्टम म्हणजे काय, तर लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंगमध्ये जे काही रिलेशनशिप आहे त्याला म्हणायचं ecosystem. Living and non living things, non living things. Mug the coordination or relationship between or interaction between living and non living things make ecosystem. इकोसिस्टममध्ये living आणि नॉन लिव्हिंग थिंग्स असतात, त्यांच्यामध्ये कोऑर्डिनेशन असते, म्हणजे एकावर दुसरे डिपेंडंट असतात. मग हे सर्व कोणी सांगितलं आहे? ते AG टॅन्सले. कोणी सांगितलं आहे? AG टॅन्सले या सायंटिस्टनी. नेक्स्ट बघा, Which method do astronomers primarily use to obtain detail information about the universe? काय विचारले? प्रायमरीली कोणत्या मेथडने युनिवर्सबद्दल सर्व माहिती मिळवली जाते? आता युनिवर्सची जर माहिती मिळवायची तर डोळ्याने बघून मिळेल का? नाही. तर कारण डोळ्याने आपण काय बघतो? तारे बघतो, चंद्र बघतो, सूर्य बघतो, एवढंच दिसतंय. ह्याच्या पलीकडे खूप मोठे कंपोनंट्स युनिवर्समध्ये प्रेझेंट आहेत. मग ते सगळे बघण्यासाठी कोणती मेथड यूज करतात? तर ऑप्शन्समध्ये काय दिले? Studying observation made by telescope, तर टेलिस्कोपनी ऑब्झर्वेशन करणे. नेक्स्ट काय दिले? Analysing data solely from the Hubble Space Telescope. Hubble Space टेलिस्कोपनी data observation केला जातो, पण फक्त हबल एवढा लिमिटेड नाही येतो. हबल टेलिस्कोपनी केला जातो आणि बाकी खूप टाईपचे टेलिस्कोप असतात, इलेक्ट्रॉन टेलिस्कोप, तशा अनेक टेलिस्कोप्सनी केला जातो. मग आन्सर काय असणार? Studying observation made by telescope. तरी आता दुसरे दोन ऑप्शन्स बघूनच घेऊयात काय दिलं काय. Using only naked eye observation of the night sky, म्हणजे काय, रात्रीला फक्त डोळ्याने तारे बघणे. ते म्हणतात ना तारे मोजत आहे का, आपण फक्त तारेच मोजू शकतो, त्याशिवाय अजून ऑब्झर्वेशन पॉसिबल नाही आहेत. म्हणजे हे ऑप्शन रॉंग आहे. नेक्स्ट काय? Measuring sound waves from the space. याचा आणि क्वेश्चनचा काहीच संबंध नाही आहे. मग आन्सर काय असणार? Option number A. When studying the expansion of a gases due to heat, if the container is enclosed and fixed, not allowing volume change, heating the gas increases. काय विचारलंय? जर आपण गॅसला हीट केले, सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात ठेवायचं, आपण गॅसला काय केलं? हीट केलं. जर गॅसला हीट केलं तर मॉलिक्युल्सची कायनेटिक एनर्जी काय होईल? वाढेल. गॅस मॉलिक्युल्सची कायनेटिक एनर्जी जर इन्क्रीज झाली तर आता ते काय सांगितलंय की काय इन्क्लोज्ड आहेत, फिक्स्ड आहेत, म्हणजे एका कंटेनरमध्ये इथं गॅस मॉलिक्युल्स पॅक झालेले आहेत. ठीक आहे, हे आहेत गॅसचे मॉलिक्युल्स. आता याला हीट केली आहे, हीट केली आहे म्हणजे कायनेटिक एनर्जी इन्क्रीज. काय इन्क्रीज होईल? Kinetic energy. म्हणजे या सगळ्या पार्टिकल्सला आता कायनेटिक एनर्जी प्राप्त झाली आहे. मग कायनेटिक एनर्जी प्राप्त झाली म्हणजे हे काय करणार? मुवमेंट करणार, मोशनमध्ये येणार. मग जर मोशनमध्ये येणार तर ह्यांना बाहेर जायला रस्ता आहे का? नाही. मग हे काय करणार? आदळणार, कोलाइड होणार. दे कोलाइड. काय होणार? कोलाइड. कशावरती? तर सरफेस ऑफ the container. मग या कोलिजन्समुळे ते एकमेकावरती आदळणार. मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे काय तयार होईल? प्रेशर इन्क्रीज होईल. काय इन्क्रीज होईल? प्रेशर.
मग लक्षात राहील, क्वेश्चन कोणत्याही पॉईंटवर बनवून द्या, लक्षात ठेवायचा, when we heat the gases त्यांच्या पार्टिकल्सची कायनेटिक एनर्जी इन्क्रीज होते आणि due to increase of the kinetic energy pressure increases. काय इन्क्रीज होईल? प्रेशर. मग आन्सर काय असणार? Option number C, pressure. तर आजचे क्वेश्चन्स सर्व पाठ करून टाकायचे. काही प्रॉब्लेम असेल तर नक्कीच कमेंट करा आणि अशाच इम्पॉर्टंट व्हिडिओसाठी कनेक्टेड राहा Kalpataru Patternशी. Thank you. किती झालं?